सर्वांचे Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग क्रमांक दोन पाठ दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना या पाठावर स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली असते. दोन, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व असे म्हटले जाते. तीन, पृथ्वी एका ठराविक गतीने स्वतःच्या आसाभोवती फिरते. चार, सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे. पाच, कालगणना करण्याच्या एककातील सेकंद हे सर्वात छोटे एकक आहे. सहा, इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मुहम्मद पैगंबर यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. दोन, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षाचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. तीन, जगभरातील अस्तित्वात असलेल्या कालगणनेच्या पद्धतीतील कोणती पद्धत अधिक प्रचारात आहे? उत्तर, जगभरातील अस्तित्वात असलेल्या कालगणनेच्या पद्धतीतील इसवी सन ही पद्धत अधिक प्रचारात आहे. चार, कालगणना करणे म्हणजे काय? उत्तर, कालगणना करणे म्हणजे काळांची लांबी मोजणी होय. पाच, भारतात प्रचलित असलेल्या कालगणना कोणत्या आहेत? उत्तर, भारतात प्रचलित असलेल्या कालगणना शालिवाहन शक आणि विक्रम संवत या आहेत.
सहा. शहेनशाही कालगणना कशाला म्हटले जाते? उत्तर, भारतातील पारसी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला शहेनशाही कालगणना असे म्हटले जाते. सात. पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली? उत्तर, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे साडेचार अब्ज वर्षापूर्वी झाली. आठ. कालगणना करण्याचे सर्वात छोटे एकक कोणते? उत्तर, कालगणना करण्याचे सेकंद हे सर्वात छोटे एकक आहे. नऊ. गौतम बुद्धांचा जीवनकाल कसा लिहिला जातो? उत्तर, गौतम बुद्धांचा जीवनकाल इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ते इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी असा लिहिला जातो. प्रश्न क्रमांक तीन. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. काळाची एक रेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, वर्षामागून वर्षे संपत संपत शंभर वर्षाचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी दहा शतके म्हणजेच एक हजार वर्षे संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एक रेखिक विभागणी असे म्हणतात. दोन. कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे दिलेली आहेत. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक हे कालगणना करण्याचे एकक होय. तीन. इतिहासाची कालविभागणी कशी केली जाते? उत्तर, इतिहासाची कालविभागणीचे दोन टप्प्यामध्ये विभागणी केली जाते. एक प्रागैतिहासिक काळ, दुसरा ऐतिहासिक काळ. सर्वप्रथम आपण प्रागैतिहासिक काळ पाहू. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. दोन. ऐतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात.
चार. कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धती स्पष्ट करा. उत्तर, कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धती पुढीलप्रमाणे स्पष्ट केलेल्या आहेत. एक. हजारो वर्षापूर्वीच्या घटनांची कालनिश्चिती करणे हे वैज्ञानिक पद्धतींच्या आधारे शक्य होते. दोन. जमिनीखाली गाडल्या गेलेल्या मातीच्या थरांचा आणि त्या दरात मिळालेल्या अवशेषांच्या आधाराने कालनिश्चिती करणे शक्य होते. दोन. तसेच कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा उपयोग केला जातो.